चला इंग्रजी शिकूया. Yes, it is absolute right. इंग्रजी आली पाहिजे. For what? For career, for confidence and of course for personality. त्यामुळे चॅनलचं नाव काय आहे? English for career. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रुटीन लाईफमध्ये किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्लिशचे असे कोणते वाक्य आहेत जे आपण जनरली वापरायला पाहिजे किंवा वापरायला हवे. कारण की आता जे मी वाक्य घेणार आहे त्यातले काही वाक्य तुम्हाला कदाचित माहिती असतील, पण काही नवीन ॲडिशन असतील. तर काय असतं, बरेच लोकांना प्रश्न पडतो की ऑफकोर्स मराठी आपली मातृभाषा आहे, हिंदी राष्ट्रभाषा आहे, इंग्रजी का आली पाहिजे? इंग्रजी येण्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण काय की आपला कॉन्फिडन्स वाढतो. तुम्ही पाहिलं असेल दहावीनंतर सगळे कोर्सेस कशामध्ये आहेत? इंग्लिशमध्ये. ऑफिसची मेन लँग्वेज काय आहे? स्पेशली कॉर्पोरेट ऑफिसची English आहे. आता राहिला प्रश्न, of course we are proud of Marathi, of course we are proud of Hindi, but English is our lifeline. I should not say lifeline, English has become a part of our career. त्यामुळे करिअर इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला एक कन्फर्म सांगतो, ज्यांना इंग्रजी बोलता येते त्याला नक्की जॉब लागतो. त्यामुळे इंग्रजी बोलता आली पाहिजे. मुलांना का बोलता आलं पाहिजे? कारण की संपूर्ण दहावीनंतर एज्युकेशन कशामध्ये आहे? इंग्लिशमध्ये आहे. इंजिनिअरिंग, मेडिकल, कॉमर्स कोणत्याही क्षेत्रामध्ये पहा, English. ऑफिसमध्ये मोस्टली इंटरव्ह्यू कशामध्ये होतात? इंग्लिशमध्ये. किंवा फॉरेन कंपनीचे ऑफकोर्स English इंटरव्ह्यू कशामध्ये होतात? इंग्लिशमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण की असे रुटीन सेंटेन्स कोणते आहेत जे आपण जनरल रेग्युलर लाईफमध्ये, जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपण ते वापरतो. And that is the title of today's video, routine sentences or routine expression in English that commonly use in our day to day life. तर त्यातलं नंबर एक आहे. Now I will move to the first screen. हां, पहिला आहे टू बी ऑनेस्ट. इंग्रजी बोलताना हा शब्द नेहमी वापरतो आपण. खरं सांगायचं म्हणजे टू बी ऑनेस्ट, खरं बोलायचं म्हणजे to be honest. To be honest, I don't like it. मला हे आवडलं नाही. खरं सांगायचं म्हणजे मला नाही आवडलं ते. To be honest, it's wrong, हे चूक आहे. To be honest, it is not accepted, हे स्वीकारलं जाणार नाही. To be honest, you are telling a lie. खरं सांगायचं म्हणजे तू खोटं बोलत आहेस. तर टू बी ऑनेस्ट अर्थ काय होतो? खरं सांगायचं म्हणजे, प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे. ओके, नेक्स्ट वन आहे, <clears throat> sorry, I beg your pardon. मी तुमची माफी मागतो. I beg your pardon for being late. I beg your pardon to interrupt you or to disturb you. I beg your pardon to irrespect your opinion. I beg your pardon that I means trouble you. तुम्हाला त्रास झाला, मी माफी मागतो. I beg your pardon. Okay, next one आहे sorry from the bottom of my heart. मनापासून sorry. Sorry from the bottom of my heart that I what I say hurt your feeling. मी तुमच्या भावना दुखवल्या, मनापासून sorry. Sorry from the bottom of heart म्हणजे मनापासून सॉरी. मनापासून त्याला काय म्हणतो आपण, सॉरी म्हणा किंवा आपल्या मराठीमध्ये काय म्हणतो, माफ करा, एक्सेट्रा एक्सेट्रा. हे रुटीन एक्सप्रेशन आहेत इंग्लिशमध्ये पहा. नेक्स्ट, आता now I moving to the next screen.
I swear, मी शपथ घेऊन सांगतो. I swear it's true, हे खरं आहे. I swear it's wrong, हे चूक आहे. I swear it doesn't happen, हे घडत नाही. I swear I will help you, मी शपथ घेऊन सांगतो तुला हेल्प करेन मी. I swear I will be there, मी येऊन जाईन, etcetera. Okay, next one, let me explain, मला एक्सप्लेन करू द्या. Let me tell, मला सांगू द्या. Let me just tell the fact. Let me go, मला जाऊ द्या. Let me say something, मला काही बोलू द्या. Let me go, let etcetera etcetera. Okay, next one, I hope you understand, मला आशा आहे. Yes, I hope you will forgive me. I hope you will respect my feeling. I hope you will accept it. I hope it is happen by you. I hope you will digest my anger. मला आशा आहे तुम्ही माझा राग म्हणजे डायजेस्ट कराल, सहन कराल, etcetera. Okay, next one, may I disturb you? May I go now? May I ask something? मी तुम्हाला काही विचारू का? May I ask something? May I disturb you? मी तुम्हाला डिस्टर्ब करू का? May I interrupt you? मी तुम्हाला थोडंसं व्यत्यय आणू का? May I say something? मी काही बोलू का? May I, may I, may I, etcetera. Okay, <clears throat> इंग्रजी बोलताना सर्वात महत्त्वाचं काय की तुम्ही चुका केलं तर घाबरायचं नाही. चुका होत असतात. मी नेहमी म्हणत असतो, या व्हिडिओद्वारे पहा, ॲक्च्युली आपले तीन चॅनल आहेत. English with PK 99 हा हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे. The English garden हा फक्त इंग्लिशमध्ये आहे आणि English For Career हे आपल्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी स्पेशली डेव्हलप केलं चॅनल आहे, जेणेकरून काय की आपले विद्यार्थी इंग्रजी बोलता आले पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, बरेचसे आपले महाराष्ट्र विद्यार्थी इंटरव्ह्यूमध्ये थोडंसं त्यांना प्रॉब्लेम फेस का करावं लागतं, कारण इंग्लिशवर कमांड नाही आहे. बरेचसे विद्यार्थ्यांना जॉब लागत नाही, याचं कारण काय? इंग्रजी नाही आहे, इंग्रजी बोलता येत नाही आहे. त्यामुळे इंग्रजी बोलता आली पाहिजे. आणि या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला ॲश्युरन्स देतो की of course you will improve your English. Correct? चला नेक्स्ट स्क्रीनकडे. Now I moving to the next screen. Please have some sense. थोडंसं समजदारपणे घ्या. Please don't get angry, have some sense. Please don't shout loudly, मोठ्याने ओरडू नका. Have some sense, थोडं समजदारीने घ्या. Yes, next one, don't lose your temper. असं रागावू नका. Please don't do it, असं करू नका. Don't lose your temper, please रागावू नका किंवा नियंत्रण हे करू नका. Next one, please digest the truth, सत्य स्वीकारा. Please digest my anger, माझा राग डायजेस्ट करून घ्या. Please digest the truth, सत्य स्वीकारून घ्या. Please digest their problem, त्याची समस्या समजून घ्या. Please digest what they said, त्यांनी जे म्हटलं डायजेस्ट करून घ्या, म्हणजे समजून घ्या. Correct? Yes. Next one, I am impress. समजा एखादा मुलगा I got 99%, 98% विचार, oh really I am impress. Yes. समजा एखाद्याने चांगला एक परफॉर्मन्स दिला, रिअली we are impressed. एखाद्याने छान बोललं, रिअली काय भाषण होतं, we are impressed किंवा I am impressed. Correct? चलो next, move next screen now. <clears throat> Sorry, Don't worry, have patience. Have patience. Please don't make hurry, have patience. Please don't do it, have patience. थोडं संयम ठेवा. Correct? Have patience. Next one, exactly I agree with you. हां, I agree with you. Exactly. हे असं होत आहे. Exactly I agree with you. समजा एखाद्याने म्हटलं आम्ही असं हे करत होतो, exactly I agree with you. हे सिस्टीम काम करत नाही आहे, exactly I agree with you. ते मुलाचा अभ्यास बरोबर नाही आहे आणि तो मुलगा म्हणजे बिलकुल अभ्यास करत नाही, exactly I agree with you. Correct? या प्रकारे. <coughs> Sorry, I don't agree with you. मी तुमच्या सहमत नाही आहे. I don't agree with your proposal. I don't agree with your planning, on your planning etcetera. I don't agree with your opinion. I don't agree with you. I don't agree what you said. मी सहमत नाही आहे. I don't agree. Correct? Next one, I respect you by heart. मी तुमचं मनापासून आदर करतो. I respect what you said. I respect you by heart, etcetera. Okay, next one. <clears throat> Sorry. हां, what's your opinion? हे कॉमन एक्सप्रेशन आहे. May I know your opinion? Please, what's your opinion? तुमचं मत काय आहे? What do you think? या प्रकारे. Correct? What's your opinion? Actually असे व्हिडिओ ऐकताना काय करायचं, असे नोट डाऊन करून घ्यायचे पॉईंट्स. त्याच्यामुळे काय असतं की पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहायची गरज नाही आणि ते we should use it or we should revise it. Correct? Next one, I beg your pardon. हे झाले बहुतेक. हां, येस, मी तुमची माफी मागतो. Next one, pardon, please speak loudly. आता फोनवर आवाज येत नसेल, पार्डन, प्लीज स्पीक लाऊडली. समजा एखाद्या बोललं समजलं नाही, पार्डन, प्लीज रिपीट. समजा एखाद्याने काय म्हटलं नाही समजलं, pardon, please say again or please repeat etcetera. <clears throat> Please respect my feelings. काय वापरायचं? प्लीज रेस्पेक्ट, माझ्या भावना रेस्पेक्ट, म्हणजे आदर करा माझ्या भावनांचा. Please respect my feelings, etcetera etcetera. Next one, maybe the last screen now. What's your opinion? नाही, one more remain. Yes. Now let's come to conclusion. चला आपण कन्क्लुजन लिहूया. Let's go to party. Let's move to the next point. Let's agree with this proposal. Let's call them. Let's try to understand them. चला आपण त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करूया. Okay, next one, allow me to go please. Allow me to speak please. मला बोलू द्या, म्हणजे परवानगी द्या. Allow me to go there. मला जाण्याची म्हणजे परवानगी द्या. Allow me to say something. मला काही बोलण्याची परवानगी द्या.
Please allow me just to check the paper. Please allow me to just know your problem. Correct? Next one. Believe it or not, it's true. विश्वास ठेवा अगर न ठेवा, it's true. Believe it or not, it's wrong. Believe it or not, they are cheating us. Believe it or not, he will be doctor. Believe it or not, he will fail. Believe it or not, they will come. Believe it or not, they will agree with, etc. Correct? Next one, <clears throat> absolutely not. बिलकुल नाही. ते पास होतील? Absolutely not. तिकडे येतील? Absolutely not. Will they help us? Absolutely not. Correct? Video त्यामुळे टायटल काय? Routine expression, English expression in our routine life. Okay, now we are moving to the last screen now. Screen number maybe 7. I agree. I strongly agree. We agree. We strongly agree. Correct? May I know your kind name? May I know your name? May I know your address? May I know your profession? May I know what you do? May I know your the destination of your new house? May I know what do you do? May I know what your parents, where your parents live, etc. मी जाणू शकतो का? May I know? May I know? Yes. Next one. Please remind me about it. <clears throat> Please remind me about the appointment. Please remind me about it. Please remind me about this meeting. Please remind me my next meeting, etc. Next one. Enjoy yourself. Enjoy the party. Enjoy yourself. एका मुलाने म्हटलं, "Papa, we are going to party." Enjoy yourself. I am going to exam. Enjoy your exam. Correct? And very last, sorry, I have no idea. Sorry, I don't have any idea. Sorry, I am away from it. Sorry, I have zero idea about it, etcetera, etcetera. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की इंग्रजी बोलताना कॉमन एक्सप्रेशन कोणते असतात आणि of course they are very helpful. मला वाटतं हे एक्सप्रेशन काही तुम्हाला माहिती असतील, काही ऐकले असतील, परंतु ऐकणे आणि इम्प्लिमेंट करणे याच्यामध्ये फरक आहे. आणि या व्हिडिओद्वारे I have told certain expression, they are commonly use in our routine life or daily routine life, etcetera. Correct? So that's the beauty of today's video. आणि हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे किंवा आपल्या विद्यार्थ्यांसाठी आहे किंवा मित्रांसाठी आहे ज्यांना इंग्रजी बोलायची आहे. And of course पुढचा व्हिडिओ तुमच्या अगदी कामाचा म्हणजे उपयोगी पडेल, पण पुढच्या व्हिडिओचे जे काही तुम्हाला इंटिमेशन येईल त्यासाठी you have to subscribe the channel and of course I am eagerly waiting for the comment. Please don't hesitate to write your comments in comment box. I will welcome all the comments from the bottom of my heart. Correct? So if English perfect, confidence will be perfect. If English perfect, personality will be perfect. If English perfect, your career will be perfect. So please don't forget to subscribe channel so that you will get notification of the next video. Meanwhile, I take your kind leave. Have a great time.